रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीची एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पनवेल येथे पार पडली आहे. या बैठकीदरम्यान संघटनेच्या आगामी कार्ययोजना, स्थानिक प्रश्न आणि पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीनंतर ईव्हीएम मशीन हटाव विरोधात पनवेल प्रांत कार्यालयापर्यंत मशालीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर पवन चांडक, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी पनवेल यांच्याकडे लेखी पत्रक देण्यात आले. यासोबतच विरोधी पक्षनेते आणि खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल काँग्रेसच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. पनवेल उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे व बिस्किटांचं वाटप करून राहुल गांधी यांच्या कार्यपद्धतीचा आदर्श समोर ठेवत सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील, युवा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे, महिला काँग्रेसचे अध्यक्ष निर्मला म्हात्रे तसेच अनेक युवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इलेक्शन तो हम उसी लिए चर्चा में आए थे और हमने उनको डायरेक्शन दिया है, आप लोग जिला में डिसीजन ले, आघाड़ी के साथ में जाना, इंडिविजुअल लड़ना, वो लोग सब बात करके अपने बताएंगे. जो भी लोकल कमेटी तय करेगी, हम उसको सपोर्ट करेंगे. हम ऊपर से कुछ भी नहीं बोलेंगे.
आज आम्ही प्राथमिक आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जे जे महानगरपालिका निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत, अशा सगळ्या आणि प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आणि आम्ही एक मत करून तो निर्णय आम्ही प्रदेश आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडे पाठवणार आहोत. येत्या दोन दिवसामध्ये त्याची सगळी पूर्तता होऊन पुढचा निर्णय लवकरच घेणार. आम्हाला जर समाधानकारक तिकीटं मिळाली नाही तर काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये स्वबळावर निवडणूक लढेल, परंतु तशी वेळ येणार नाही. शेवटी भाजपाला जर रोखायचं असेल तर महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणूक लढवावी लागेल. आपण पाहिलं असेल, पालकमंत्री पदासाठी कसे दोन्ही मंत्री आपापलेले आहेत. त्यांना कुठल्याही लोकांच्या विकासासाठी, कामासाठी वेळ नाही. फक्त मी पालकमंत्री का तू पालकमंत्री, तू तू मैमैचं वाद चाललेला आहे. आणि आता लोकांना कळायला लागलं आहे का खरोखर आपला विकास हा काँग्रेसच करू शकतो. या देशाला स्वातंत्र्यसुद्धा काँग्रेस पक्षाने मिळवून दिलेलं आहे आणि या अकरा वर्ष अकरा वर्षामध्ये मोदीजींनी जे फेल्युअर आहे सगळ्या क्षेत्रात, रोजगार, महागाई, जाती जातीमध्ये भांडणं आणि दुसऱ्यांचे पक्ष फोडा, आपल्याकडे लोक घ्या, म्हणजे यांच्याकडं स्वतःचं असं विजन प्रोडक्ट कुठलंच नाही. दुसऱ्याचे उमेदवार घ्या आणि आपल्याला कमलाचं चिन्ह द्या, अशी अवस्था झाली. म्हणून आताची जनता जनार्दन आहे यांना यांची जागा दाखवणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.